नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या वीस मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस आता इकडे आपली काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी हे गाडीमध्ये बसून इकडे ह्या आपल्या देशमुखांच्या घरी निघलेले असतात, त्यावेळेस मात्र आता ह्या काव्याने गाडी पार्थला थांबवण्यासाठी सांगितलेली असते. तेव्हा सर्वांना प्रश्न पडतो की नेमकं काव्याने गाडी कशासाठी थांबवण्यासाठी सांगितलेली आहे. नंदिनीला तर खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता जीवाला तर ऑलरेडी माहीत असतं की आपलं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं, त्यामुळे आता जीवा ह्या आपल्या काव्याकडे बघत राहतो. आता ही काव्या सर्वांसमोर पार्थला बोलते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, गाडी इथे थांबवा. त्यावेळेस नंदिनी बोलते की काय बोलायचं आहे काव्या तुला? तर इकडे काव्या बोलते की खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, गाडी थांबवा. आणि आता त्याच वेळेस पार्थ हा गाडी थांबवतो आणि ह्या काव्याकडे बघत राहतो. इकडे आता आपल्या ह्या शारदा ताईने ह्या नंदिनीजवळ ह्या आपल्या देशमुखांच्या घरी जे सर्वजण सदस्य असतात त्यांच्यासाठी छान छान गिफ्ट पाठवलेली असतात. आणि जेव्हा आता इकडे सर्वजण घरामध्ये येतात तेव्हा मात्र ही आपली नंदिनी जी असते ती सर्वांना एक एक गिफ्ट करून देत असते. आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनी ह्या आपल्या सर्वांसमोर या मालिनीताईला बोलते की आईने तुमच्यासाठी खूप छान ही गिफ्ट घेतलेली आहे, ही घ्या गिफ्ट. असं म्हणत आता नंदिनी ताई ह्या आपल्या मालिनीताईच्या हातामध्ये ते गिफ्ट देत असते. आता मालिनीताई ते गिफ्ट खूप खुश होऊन आपल्या हातामध्ये घेते. इकडे आता आपली ही नंदिनी असते ती पुन्हा वसू आत्याला बोलते की धरा हे गिफ्ट तुमच्यासाठी. आता वसू आत्या ते गिफ्ट घेते आणि जोरामध्ये खाली फेकून देते. आणि हे जोरामध्ये जे गिफ्ट फेकलेलं असतं ते बघून इकडे काव्या खूप भडकते. आणि वसू आत्या पुन्हा या नंदिनीला बोलते की अगं नंदिनी, तुला थोडीशी लाज वाटायला हवी होती. एवढी बदनामी झाली तरीसुद्धा तुझ्या जागी जर दुसरी मुलगी असती तर ह्या घरामध्ये पुन्हा आलीच नसती. असं ही वसुआत्या आपल्या जेव्हा नंदिनीला बोलत असते तेव्हा पार्थ, जीवा आणि काव्या हे तिथे जवळच उभे असतात आणि या देशमुखांच्या घरातली सर्व सदस्यसुद्धा जवळच उभे असतात. आता जीवा आणि काव्याला खूप राग आलेला असतो. सर्वजण या वसुआत्याकडे खूप रागाने बघत राहतात. आणि या वसुआत्याने एक शब्द असा वापरलेला असतो की तुझ्या जागेवर जर दुसरी मुलगी असती तर तिने आत्महत्या केली असती, ती अशी सासरी नांदायला आलीच नसती. हे जेव्हा या वसुआत्याच्या तोंडातून वाक्य ही काव्य ऐकते तेव्हा काव्य खूप भडकते आणि काव्य आता सर्वांसमोर ह्या वसुआत्याची चांगली झांज उतरवण्यासाठी तिच्यासमोर जाते आणि बोलते की आत्या, तुमची जर मुलगी नंदिनी ताईच्या जागेवर असती तर तिनेही असंच केलं असतं का? अहो शेवटी तुमची सुद्धा एक मुलगी आहे, तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे, मग तुम्ही बाकीच्या मुलींचा थोडा थोडा विचार करा ना, असं डायरेक्टली काही पण कसं आरोप करताय, असं ही काव्य आता ह्या आपल्या आत्याला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे ही वसू आत्या बोलते की तोंडामध्ये जे येईल ते बोलू नको काव्या, शांत बस. तर काव्या बोलते की नाही शांत बसणार, काय करायचं ते करून टाका. त्यावेळेस इकडे वसू आत्या पुन्हा बोलते की तू तोंड सांभाळून गप्प बसतेस का? आता इकडे ही आपली काव्या जी असते ती सुद्धा ह्या वसू आत्याला बोलते की तुम्ही सुद्धा तोंड सांभाळून घ्या, नाही तर मी सुद्धा गप्प बसणार नाहीये, मग माझी पण लायकी मी तुम्हाला दाखवेल असं पण इकडे अशी ही काव्या आता जेव्हा वसू आत्याला बोलते त्यावेळेस मात्र वसू आत्याची बोलती एकाच क्षणामध्ये बंद होते. कारण मित्रांनो, नंदिनीचा जो काही अपमान झालेला असतो तो काव्याला अजिबात सहन झालेला नसतो. त्यामुळे काव्या आता खूपच भडकलेली असते आणि सर्वांसमोर आता ह्या आपल्या काव्याने ह्या वसू आत्याचा खूप मोठा अपमान केल्यामुळे आता ह्या वसू आत्याची चांगलीच काव्याने जहाज उतरवलेली आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.